एक सुविधा नाही, एक सुविधा. मोठा संघर्ष वाढणार आहे या आरामखोर नाही भेटला तर. रजावर आहे का रस्ता सोनवणे? हे बोर्ड काढायला लावा. हे चुकीचं लावलंय. लाच देणे आणि घेणे गुन्हा आहे आणि ते दिल्याशिवाय महापालिकेत काम होत नाही. ते सोनवणे साहेब बी पैसे मागतात, ते अमृतकर साहेब बी पैसे मागतात, तरच रस्ते मंजूर करू म्हणता आम्ही.
बरोबर आहे.
हे बोर्ड उलट करून द्या, काही कामाचं नाही आहे. याच्याशिवाय भ्रष्टाचार केल्याशिवाय पोट नाही भरत यांचे.
घरपट्टी पानपट्टी कशामुळे घेताय? पैसे मागतील तर.
कर का बरं वसूल करताय जग मारायला? वादा आणला आणि तर बी भरला तर एवढे मोठे मोठे दगड आहे, म्हातारे लोक प्रेग्नेंट बाया खाली पडतात. लाजा वाटायला पाहिजे ना. खुर्च्या तोडता तर खुर्ची खाली करा म्हणा. नाही सुविधा नाही तर आमच्या दारापर्यंत रिक्षा वाले म्हणतात तिकडे रस्ता खराब आहे, आम्ही येत नाही तिकडे.
रिक्षा बी निघत नाही एवढं काकडो. रिक्षावाले
लाजा वाटायला पाहिजे ना. सही करायचे पैसे मागताय.
बरे कुणाला काय झालं?
तो बोर्ड लावलाय ना, लाच देणे घेणे गुन्हा आहे, तो काढून टाका म्हणा.
मध्ये आमच्या
बोर्ड लावलेला काढून टाका तो.
ॲम्ब्युलन्स टायमावर
पावसाळ्याचं पाणी घरात घुसतो, घरात नुसतं फेकून
एक सुविधा नाही, एक सुविधा. या यांना म्हणा, खुर्चीवर बसण्यापेक्षा आमच्या गल्लीत एकच दिवस राहून दाखवा. मी जिंदगीभर त्यांच्या घरी गुलामगिरी करीन, झाडू मारीन, पाणी भरीन. एकच दिवस राहून दाखवा म्हणा, आराम करा तुम्ही.
तर नाल्याचा कोडा वास येतो.
म्हणजे करून द्या. आमच्या नांदी लागायचं नाही. एक बी बाहेर निघू देणार नाही. एक बी ऑफिसर आमचा रस्ता झाल्याशिवाय एकाल बी ऑफिसर एकाल बी निघू देणार नाही. जय भवानी, जय भवानी. शांताबाई, आवाज नाही करायचा. घर भरतो आम्ही. पोलिसांना बोला. घर भरतो आम्ही. एक सुविधा नाही, एक सुविधा नाही. लाजा वाटायला पाहिजे. पैसे मागतात सह्या करायचे पैसे. अरे कोण लाच घेता? फक्त बोर्ड लावून ठेवले. जय भवानी, जय भवानी. चला हे गेट लावा. आम्हाला सुविधा मिळेपर्यंत नाही. सरका, सरका, सरका. आम्हाला जबाब पाहिजे. जोपर्यंत जबाब भेटणार नाही तोपर्यंत एकाला बाहेर निघू देणार नाही. आम्ही काय कडे मोजून देतो का? अधिकारी पाहिजे आम्हाला. बाकीच्या बाया इकडे बसा. गेट लावा त्या.
अधिकारी काय जबाब द्यायला एक जण येत नाही. त्या सोनाने त्या अमृत करले बोला तरच आम्ही घरी जाऊ, नाही तर आत्मदान करू इथं. आणखी मरण्याची वाट पाहत आहे का?
बंद करा तिकडे.
बंद करा ते गेट बी, हे गेट बी.
बंद करेगा आता ते गेट बी.
खाली करा म्हणा. तुमच्याकडे कामं नसेल होता, सही करायचे पैसे मागतो तो सोनं तो अमृत. जय भवानी. हम हमारा अधिकार मांगते, हम हमारा अधिकार मांगते. नशीब वाटता गुंठेवारी ना मग कर घेऊ नका ना. आमचा आंदोलनाचा हेतू असा आहे, आमच्या एरियात एक सुविधा दाखवून द्या यांनी. एक सुविधा दाखवली त्यांना 1 लाखाचं बक्षीस देईन मी. एक सुविधा दाखवून द्या. रस्ता नाही, गटार नाही, लाईट नाही, घंटागाडी येत नाही, लहान मुलांना शाळेत घ्यायला रिक्षा येत नाही, महिलांना रोडवर उभं राहावं लागतं. लहान मुलं रोडवर उभे राहतात आणि एखाद्या मुलाचं काही झालं तर इतके ॲक्सिडेंट होतात तरी आरामखोरांचे डोळे उघडत नाही. एवढे रस्ते खराब आहे, डबल सीट आले ना पडून जाता खाली मुलं बी महिला बी. डबल सीट आले तर कोणी येत नाही. तिकडे भाजीची गाडी येत नाही, भाजीच्या गाडीवाले सुद्धा घुसत नाही. एक सुविधा दाखवून द्या यांनी. दालनात गेले तर इकडे इतके मगरूड आहे, एवढी मस्ती आहे, एवढी मस्ती आहे त्यांच्या अंगात, एक उत्तर द्यायला येत नाही समोर. यांच्याकडे उत्तरच नाही तर येतील कसे काय? उत्तर नाही त्यांच्याकडे, म्हणून ते येऊ शकत नाही. ते भ्रष्टाचारी आहे. हे भ्रष्टाचार केल्याशिवाय यांचं पोट भरत नाही. यांना जळगाव महापालिकेचा बिहार करून टाकलाय अधिकाऱ्यांनी. बिहारपेक्षा बेहतर झाली आहे महापालिका. सगळे अधिकारी भ्रष्टाचारी आहे.
तुम्ही आज काय केलेलं इथे?
आम्ही ताला ठोकलाय महापालिकेला, कोणाला मध्ये जाऊ देणार नाही आणि कोणाला बाहेर येऊ देणार नाही.
सहाय्यक आयुक्त मध्ये बसून सुद्धा बाहेर आले नाही.
मस्ती अंगात, मस्ती मस्ती ती अंगात, सत्तेची मस्ती, खुर्चीची मस्ती आहे ती, म्हणून बाहेर आले.
या ठिकाणी अधिकाऱ्यांना वारंवार फोन केला जातोय तरी अधिकारी इथे येत नाहीयेत. म्हणजे मग महिला त्यांच्या समस्या
मगरुडी महिलांच्या समस्या कोण सोडवीन? आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एवढ्या महिलांना सुविधा दिल्या, सगळ्या लाडक्या बहिणी आहे आणि इथं आमचे हाल करता येते. आज हे बातमी शिंदे साहेबापर्यंत जाऊ द्या, मुख्यमंत्र्यापर्यंत जाऊ द्या. हे केवढे मातून गेले महापालिकेचे अधिकारी जळगावचे, बिहार करून टाकला यांनी. इतके आरामखोर आहे.
आज जर तुमच्या या मागणी पूर्ण आता तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
आम्ही इथंच बसू ना, आम्ही जाणार नाही घरी, त्यांना बी जाऊ देणार नाही, आम्ही पण जाणार नाही. आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आम्ही इथंच ठिय्या मांडू.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.